तर भाग विकास निधीचा दुरुपयोग केला जे तुम्ही आरोप करताय, तुम्ही अध्यक्ष असतानाही असा निधी कापला असेल?
100% कापला. आज इथं अनेक गावातील लोक आहेत, आम्ही त्या त्या गावातील हायस्कूलला 5-5 लाख रुपये निधी आपण दिला. त्याचबरोबर जिथं सातगाव पठाराचा भाग असेल, वेळ नदीचं खोलीकरण करण्याचं काम आपण केलं. ज्या आदिवासी भागांनी धरण बांधून दिलं ते धरणग्रस्त झाले. आसाण्यासारख्या शाळेला देखील कारखान्याच्या भाग विकासमधून 20 लाख रुपये दिले. भीमाशंकरच्या परिसरामध्ये आपण तेरुंगणचा तलाव त्याला 10 लाख रुपये त्या काळामध्ये दिले. त्याचप्रमाणे इकडं लोणी धामणीच्या खडकवाडीच्या त्या 8 गावांचं देखील खोलीकरणाचं काम केलं, विधायक कामं त्या ठिकाणी केली, हे देखील मी आपणा सर्वांना सांगतो.
तुम्ही ऊसाच्या बाजारभावाचे फारकाचे पैसे मिळवून दिले, तुमचं अभिनंदन. परंतु जी तुमची मासिक बैठक झाली त्यावेळेस अशी काही चर्चा झाली का पैसे उपलब्ध झाले आपण देऊ?
कारखान्याकडं त्यांनी गणित मांडलं फक्त, ते देखील माझ्याकडं प्रोसिडिंगची नक्कल आहे. ठराव जो झाला त्याच्यामध्ये की आपल्याला उपलब्ध रक्कम त्याच्यावरती किती होते. आता ती रक्कम उपलब्ध होत असताना फक्त साखरेचंच त्यांनी मूल्यांकन त्याच्यामध्ये धरलं. <clears throat> परंतु आपणा सर्वांच्या माहितीकरता सांगतो की आपल्याला जी रक्कम द्यायची असते त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मार्ग आहेत. एक की जे बाय प्रॉडक्ट आहेत, एक मिनिट तो कागद याच्यामध्ये नाही, की बँकेनं साखरेचं मूल्यांकन 3500 रुपये क्विंटलप्रमाणे धरलं आणि त्याच्यावरती 85-90% प्रमाणे उचल घेण्यात येते. तर त्यातला केन पेमेंटला काही रक्कम, त्याचबरोबर प्रोसेसिंगसाठी काही 250 रुपये क्विंटलप्रमाणे पैसे रिझर्व केले जातात. <clears throat> परंतु जे इथेनॉल आहे त्याचबरोबर कोजनरेशन आहे, तर याचं जे बिलिंग आहे त्याला डिस्काउंटिंग लोन असं म्हणतात. तर ते लोन 10 ते 12% जिल्हा बँक देते आणि त्याच्या माध्यमातून पुन्हा की मागच्या महिन्यामध्ये ज्यावेळी मागील शिल्लक साठा होता तो देखील विकला गेला, त्याच्यामुळं पैशाची कुठल्याही प्रकारची अडचण नव्हती. परंतु एका शब्दात की जर भीमाशंकरनी 3273 रुपये दर दिले तर यांना परागला त्याचा फटका बसणार होता, म्हणून त्याचाही 3100 आणि भीमाशंकरचा 3100. लोकं अशी करतात जाऊ दे तुटून जातोय तर. पण आज रोजी आता मी शेतकऱ्यांना सांगतो की आता डिफरन्सची रक्कम ही 300 रुपये टनाप्रमाणे जवळपास आहे आणि पुढच्या काळामध्ये देखील आपला रेट चांगल्या प्रकारचा आपण निश्चित मिळवून देऊ. त्यामुळे इकडं तिकडं ऊस घालू नका हे देखील मला सांगायचं.
प्रदीप वळसे पाटील यांनी पदाचा दुरुपयोग करत खाजगी कारखान्याच्या बाजारभावाचं स्टेटस ठेवलं. वास्तविक सहकाराची पॉलिसी वेगळी आणि खाजगी वेगळी. वळसे पाटील व त्यांचे सहकारी म्हणतात आमचा खाजगी कारखान्याशी संबंध नाही. ही नौटंकी, बनवेगिरी, राजीनामा मागणार?
मागितलं की मी पहिलं सांगितलं, नैतिक जबाबदारी स्वीकारून त्यांनी दिलं पाहिजे, कारण हे स्टेटस त्यांनी ठेवलेलं आहे आणि दुरुपयोग त्या ठिकाणी होतोय आणि हे सगळ्यांना माहिती. इथले चांगले टॉपचे अधिकारी तिकडच्या कारखान्यामध्ये त्यांनी दिले. तिथला शेतकी अधिकारी भीमाशंकरमध्ये होता, चीफ इंजिनियर भीमाशंकरमध्ये होता, स्टोअरमधली लोकं त्याच्यामध्ये होतं. हे सगळं इकडचा माल तिकडं लंपास करण्याचं काम चालू आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.